राज्यात महाविकास आघाडी सरकारला दोन वर्षे पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर letsupp मराठीने आमदारांच्या कामाचा लेखाजोखा घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून rashtrawadi congress पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन वर्षात आमदार म्हणून आपल्या मतदारसंघात आमदार प्रकाश सोळंके यांनी नक्की काय कामे केली हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्डमधून मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
आमदार साहेबांनी भरपूर कामं केले. सगळ्यात महत्त्वाचा रोडचा वगैरे, लाईट, गल्लोगल्ली रस्ते नगरपालिकेच्या माध्यमातून.
घनकचऱ्याचे व्यवस्थापन माजलगाव शहरात व्यवस्थित चालू आहे.
आमच्यासारखे असे गोरगरीब जे हातगाडे वगैरे लावतात त्यांनाही कुठल्या प्रकारचा त्रास सध्या तरी नाही.
आणि माजलगाव शहरात जवळजवळ तीस ते चाळीस कोटी रुपयाचे रोड, नाट्यगृह आणि इतर सर्व कामे झालेली आहेत.
नगर परिषदेच्या अंतर्गत मी बघितलं तर सगळे कचरे, घाण हे सगळं तशाला तसंच आहे.
आमदार सोळंके यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार दहा पैकी किती गुण देत आहेत हे पाहूया.
हा, नऊ गुण मिळायला काहीच अडचण नाही.
मी दादांना दहा पैकी दहा गुण देईल.
दहा पैकी नऊ गुण द्यायला पाहिजे.
मी साडे नऊ गुण त्यांना शंभर टक्के देतो.
आमदाराला मला मला नाही वाटत की त्यांना काही गुण द्यावात म्हणून.
माजलगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते सात पॉईंट पाच गुण.